छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन नुकताच सुरू झाला आहे. या सीझनमध्ये नवीन गोष्ट प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. मात्र या सीझनमध्ये झालेला सगळ्यात मोठा बदल म्हणजे कार्यक्रमाचा बदललेला होस्ट. यापूर्वी अभिनेते महेश मांजरेकर बिग बॉस मराठीचं होस्टिंग करत होते. मात्र आता रितेश त्यांच्या जागी सूत्रसंचालन करताना दिसतोय. याबद्दल जेव्हा वाहिनीने प्रोमो प्रदर्शित केला तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. रितेशच्या निवडीवर प्रश्नचिन्ह उभे केले. मात्र आता बिग बॉसच्या घरात पहिलाच भाऊचा धक्का सुरू झालाय. त्यात पहिल्याच दिवशी प्रेक्षकांना आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असं दिसतंय. रितेश जनतेच्या परीक्षेत पास झालाय असं म्हणायला हरकत नाही. महेश मांजरेकरांप्रमाणे तटस्थ राहून घरातल्यांना ओरडणं रितेशला जमणार आहे का? तो या जागेसाठी योग्य आहे का? त्याची होस्टिंग स्टाईल कशी असेल? असे अनेक प्रश्न यापूर्वी विचारले गेले. आता पहिल्याच दिवशी भाऊच्या धक्क्यावर रितेशचं सूत्रसंचालन पाहून प्रेक्षकही त्यांचे फॅन्स झाले आहेत. रितेशने ज्या प्रकारे चुकीला चूक म्हटलं, घरातल्यांना आरसा दाखवला, स्पर्धकांचे कान धरले आणि चांगल्या गोष्टींचं कौतुक केलं, ते पाहून चाहतेही त्यांचं कौतुक करत आहेत. रितेशने निक्की, वैभव, जान्हवी, पंढरीनाथ यांना त्यांच्या स्टाईलने चांगलंच समजावलं. असंख्य प्रतिक्रिया देत चाहत्यांनी त्यांचं कौतुक केलं आहे. एकूणच रितेश आता होस्टिंगमध्येही प्रेक्षकांचं मन जिंकताना दिसतोय. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? रितेशचं होस्टिंग तुम्हाला आवडलं का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.